तर अद्रक पिकामध्ये मी Dr. Anant Ingale आपल्याला अद्रक पिकाबद्दल माहिती सांगतो. या आपण बघावी की आपण समोर काय करायचं आणि काय नाही करायचं या गोष्टी आपण या ठिकाणी बघू. तर सुरुवातीला लागवडीचा कालावधी म्हणजे लागवडीची योग्य वेळ कोणती आहे, तर अद्रक पीक हे प्रामुख्यानं मे मे महिन्यामध्ये लागवड केली पाहिजे. तर मेचा पंधरा मे नंतर आपण जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत, पाऊस होण्याच्या अगोदर शक्यतो लागवड झाली पाहिजे. जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत आपण लागवड करू शकतो, परंतु पंधरा जूनच्या जर नंतर लागवड करणार असाल तर त्या ठिकाणी उत्पादनात घट येते आपल्याला. त्याचबरोबर उगवणीसाठी आपल्याला टेम्परेचर जास्त असणं गरजेचं आहे, त्याबरोबर ह्युमिडिटीसुद्धा जास्त असणं गरजेचं आहे, कारण की जो मे महिन्याचा जो शेवटचा आठवडा असतो त्यामध्ये आभाळ आलेला असतं, असं असं वातावरण जेव्हा असतं त्यावेळेस उगवण चांगल्या प्रमाणात होते, कोंब चांगल्या प्रमाणात फुटतात. त्याचबरोबर पावसाआधी लागवड झालेली पाहिजे. तर बऱ्याच ठिकाणी यावर्षी सर्वच भागात पाऊस झालेला आहे, परंतु ठीक आहे, आता लागवडसुद्धा उशिरा होत आहे, तर ठीक नाही, जूनच्या पहिल्या आठवड्यात सर्वांनी लागवड करण्याची नियोजन करावं.